युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि युवासेना जिल्हा प्रमुख ऋषीभाऊ जाधव यांच्या सूचनेनुसार युवासेना जिल्हा सरचिटणीस श्रीनिवास खेडेकर यांच्या नेतृत्वात दिवसा अगणित पेट्रोल आणि डिझेल गॅसच्या दरवाढीकडे केंद्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं देऊळगाव राजा या ठिकाणी केंद्र शासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. देशभरात पेट्रोलसह डिझेलनं केव्हाच शंभरी पार केली असून त्याचा थेट परिणाम महागाईत वाढ होण्यावर झाला आहे. त्यामुळे या पेट्रोल डिझेल दरवाढीचा निषेध करण्यासाठी अहिंसेच्या मार्गाने युवा सेनेच्या वतीनं देऊळगाव राजा येथे केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आलाय. याप्रसंगी जिल्हा प्रमुख संभाजी शिंगणे, त्याचबरोबर तालुका प्रमुख शिवाजी कुहिरे, राजू नागरे यांसह युवासेना शहर प्रमुख अजय शिवरकर, सचिन व्यास, तौशिफ कोटकर, त्याचबरोबर पवन बोराटे, बाळू घोंगे, किशोर जमादार, युवा नेता बंटीदादा सुनगत, अनिल पवार, संदीप शिंदे, विठोबा पवार, अजय पवार, आकाश शिवरकर, नितीन हटकर तथा शिवसेनेचे नेते रामदासजी शेळके, उपजिल्हा प्रमुख दीपक बोरकर, तालुका प्रमुख दादाराव खारडे, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष पवन झोरे, नगरसेवक विजय देवउपाध्याय, शहर प्रमुख मोरेश्वर मिनासे, उपशहर प्रमुख अतिश खरात, अभय दिडहाते, उमेश वाघमारे इत्यादी युवा सैनिक तसेच शिवसैनिक उपस्थित होते.
आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्र शासनाने जी इंधन दरवाढ केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन छेडलेलं आहे. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून आज आपल्या देऊळगाव शहरामध्ये युवा सेना, शिवसेना, सर्व पदाधिकारी, माझे सगळे युवक मित्र मिळून आपण इथं एक आंदोलन करत आहोत. हे आंदोलनाचं एक निमित्त एक असंच आहे की केंद्र शासनाला आपल्याला जाग आणायची आहे. जी सध्या परिस्थितीमध्ये इंधन दरवाढ झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या पेट्रोलचे भाव 114 रुपयाच्या वरती गेलेले आहेत, तिथं डिझेलचे भावसुद्धा 104च्या आसपास गेलेले आहेत. आज मागच्या 1.5 वर्षापासून आपण पाहतोय की कोरोनामुळे सामान्य व्यक्तींचा कंबरमोड झालेली आहे आणि त्याच्यामध्येच आज जर का आपली डिझेल वाढ झालेली आहे, इंधन पेट्रोल दरवाढ झालेली आहे, त्याच्यामुळे वाहतुकीचा खर्च वाढलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आज हा आर्थिक बोजा सहन करावा लागत आहे. आज आमच्या सर्वांची एकच अशी इथं एक केंद्र शासनाला इशारा आहे की ही जी इंधन दरवाढ झालेली आहे ती कमी झाली पाहिजे, की जेणेकरून याचा फायदा आमच्या सर्वसामान्य व्यक्तीला झालाच पाहिजे. माझी अशी एक इच्छा आहे की इथं राजकारण झालं नाही पाहिजे. केंद्र शासन आणि राज्य शासन आपल्याकडे वेगवेगळं आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आहे तर केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आहे, पण दरवाढीचं संपूर्ण कंट्रोल हे केंद्राकडे असल्यामुळे याची जबाबदारी केंद्राचीच आहे आणि याची जबाबदारी केंद्राने मान्य करून आज नुसतं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जिथं जिथं इंधन दरवाढ झालेली आहे ती नक्कीच कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी या ठिकाणी मी त्यांना सूचना करतो. आणि आमच्या युवा सेनेतर्फे आज जे इथं सगळे युवा सैनिक शिवसैनिक एकत्र आलेले आहे त्या सर्वांचा मी इथं आभार मानतो व थांबतो.
न्यूज रिपोर्टर दत्ता हंडे, Aaj 24 Taas, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.